लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळं सुखात होतं. राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता? तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. आणि आम्हाला सांगायचं आहे, 17 रुपयाची साडी निवडणुकीच्या वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत. इथे छत्रपतीनं या महाराष्ट्राचा इतिहास आहे. अनेक आव्हानं तोडफोड करून आम्ही पाहतोय छत्रपतीनं पलटून लावलेले आहे. ज्या गाडगेबाबाच्या घरी, जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे, त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाणा नव्हता, तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं महाराष्ट्राला सेवा धर्म शिकवलेला आहे. पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय, याच अमरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्ख्या हिंदुस्थानाचे हृदय जिंकलेले आहे, लक्षात घ्या. या अर्थानं स्वप्नपूर्ती करण्याचं काम तुमच्या आमच्या कार्यकर्त्याच्या हातून आपण केलं पाहिजे. इथे पैसा फार महत्वाचा नाही, पैशावाला उमेदवार तर एवढा मोठा आहे, तर तुमची खरेदी लिलाव करायच्या तयारीत आहे. अख्ख्या अमरावती जिल्ह्याचा लिलाव, आमचाच नाही हो, सगळेचा लिलाव करण्याची तानाशाह आहे. एवढी गुर्मी आहे, एवढा पैसा आहे, तुमच्या आमच्यापासून हिसकावून पैसा जमा केला. कोणते?